भारतीय कृषी विमा कंपनीने kharip दोन हजार बावीसमधील उर्वरित पन्नास टक्के नुकसान भरपाई रकमेतील दोनशे सव्वीस कोटी रुपये आजपर्यंत शेतकऱ्यांना वितरित केले असून सहा कोटी रुपये वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर शासनाकडचे बाकी पन्नास कोटी रुपये पुढच्याच आठवड्यात विमा कंपनीच्या खात्यावर जमा होणार असून उरलेल्या सहा मंडळातील शेतकऱ्यांना महिना अखेरपर्यंत रक्कम मिळावी यासाठी आपला प्रयत्न सुरू असल्याची माहिती आमदार rana jagjitsingh patil यांनी दिली आहे. kharip दोन हजार बावीसमध्ये चुकीच्या पद्धतीने पन्नास टक्के भारांकन लावून शेतकऱ्यांना विमा वितरित करण्यात आला होता. मात्र राज्य सरकारने खंबीर भूमिका घेतल्यानंतर विमा कंपनीने उर्वरित पन्नास टक्के रक्कम शेतकऱ्यांना देण्याचे मान्य केले होते. विमा हप्त्यापोटी राज्य सरकारचे पन्नास कोटी रुपये विमा कंपनीला देणे बाकी असल्याने विमा कंपनीने दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांची उरलेली नुकसान भरपाई रकमेतील रुपये दोनशे बत्तीस कोटी तात्काळ वितरित करण्याचे, तर शासनाकडून हप्त्याचे पन्नास कोटी रुपये मिळाल्यानंतर उरलेल्या सहा मंडळातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम वितरित करण्याचे मान्य केले होते. त्या अनुषंगाने आजपर्यंत दोनशे सव्वीस कोटी रुपये वितरित करण्यात आले असून सहा कोटी रुपये वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. भारतीय कृषी विमा कंपनीला पन्नास कोटी रुपये वितरित करण्याची फाईल वित्त विभागात अतिरिक्त मुख्य सचिव यांच्याकडे असून शेतकऱ्यांना लवकरात लवकर पैसे मिळावेत यासाठी या फाईलचा दैनंदिन पाठपुरावा सुरू आहे. पुढील आठवड्यात सदरील रक्कम विमा कंपनीला मिळणे अभिप्रेत असून ही रक्कम विमा कंपनीकडे वर्ग होताच शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम वितरित करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. जिल्ह्यातील मोहा, पाडोळी, सावरगाव, सलगरा, अनाळा आणि सोनारी या सहा मंडळातील शेतकऱ्यांना ही रक्कम लवकरात लवकर वितरित करण्यात येणार आहे.